एक तर घरी जाताना सेम चढ असतो चढायला आणि गोडाऊनला जातानाही सेम चढ असतो चढायला. टिफिन घेऊन मी निघले सकाळी सकाळी. गाडीचा कार्यक्रम कालच झाला, जसं गाडीतलं काल पेट्रोलही संपलं. पेट्रोलचा जुगाड तर इकून तिकून मुलांनी केला, काही कामावरच्या मुलांनी दिलं, पण गाडी शेवटी बंद पडली. तर गाडी एक तासभर तिनेही चालू करून बघितली, मुलांनीही चालू करून बघितली, पण गाडी काही चालू होत नाही. बहुतेक गाडीची बॅटरी उतरली असंच काहीतरी असावं. मग आम्ही दोघी बहिणी काय निघलो कणकण पायी पायी. आणि हे बघा हा चढ. त्या गाडीला तरी काय म्हणणार हो, खूप वर्षापूर्वी पूर्वीची गाडी ती, 15 वर्ष झाले त्या गाडीला आणि तिच्या जीवापेक्षा आणि तिच्या वजनापेक्षा जास्त ती वापरल्या गेलेली आहे. कामावाल्या मुलांच्या हातात पण असते. कधी कधी माझा मुलगाही गाडी चालवतो आणि ही अशी गाडी चालवताना खूप जास्त भन्नाट, त्या गाडीचा जीवसुद्धा नाही बघा एवढा.
तर जोपर्यंत
तर गाडी येत नाही तर हे रूट कंटिन्यू राहणार आहे आमचं चालायचं. तर मग काय आता संध्याकाळी मी तर पहिले चालले आले जसं नेहमीप्रमाणे रोज येते तसं. कांदा चिरून घेतला, कांद्याला थोडं मीठ लावून ठेवलं. आता हे कशासाठी, तर आज बनवली होती कढी बघा. तर म्हटलं चला आज भजी पण बनवूया. मुंबईमध्ये आल्यापासून आहे ना भजी आम्ही खाल्ले असेल 1 ते 2 वेळेस, ते पण बटाट्याचे. आणि एवढे पण काही विशेष लागत नाही हो. इकडं आपण सहसा करून बटाट्याचे भजे आहेत ना घरी बनवतो. आता इकडं तर बटाट्याचे भजे बाहेर विकता का, तर विचारलं होतं मी एक जणाला, तर म्हणते कांदे बहुत प्याज बहुत महंगा मिलता है यहाँ पे. तर ठीक आहे असो. बघा ना, मी पहिले मीठ टाकलं होतं आणि त्यानंतर अजून मीठ टाकलं आणि वापस मला काढावं लागलं. असंच होतं बघा, अधूनमधून लक्षात काही वस्तू राहिल्या नाही का, तर हे असं नक्की माझ्याकडनं 19-20 तर स्वयंपाकामध्ये होऊन जातं. आता इथं पण बघा ना सेम तसंच झालं. तेल तापले, गॅस कमी करून दिला, तेल तापायला ठेवलं आणि कमी तेल तापलेल्यामध्येच मी भजे टाकून दिले. काय करावं बाबा, वय झाले की काय काय माहिती, माझं लवकर म्हातारे होते का काय काय माहिती, सून यायच्या पहिलेच. तर ही प्रोसेस इथं थांबली नाही. मी चालले गेले बेडरूममध्ये भजे वगैरे तळून, जेवणाला वेळ होती तर भजे इथं बघू शकता, पहिले भजे बघून घ्या किती छान मस्त झाले आहे. त्यात सोडाही टाकला नाही आणि ओवा घरात नव्हता. सोडा मी कधीही भज्याला वापरत नाही. तर बहिणीने इथं पापडं वगैरे तळून घेतले, तिने आज ठेसा बनवला आहे. या तव्यावर जी पोळी दिसते त्यात ठेसा.